तुझा नवरा सुया टोचून गाभ घालतोय ना मग तुला पण काय सुया टोचून पोर जन्माला घातली का?
मराठी चित्रपटांमध्ये कथा हीच हिरो असते. या दर्जेदार कथांचा जन्मच मुळी आपल्या मातीतून होतो. त्यामुळे अशा कथा मराठी चित्रपटांची दखल साता समुद्रा पल्याड बसलेल्यांना देखील घ्यायला भाग पाडतात. एकवीस जून रोजी असाच एक मराठी चित्रपट आपल्या भेटीस येतोय, ज्याचा अनेक देश विदेशातील फेस्टिवल्समध्ये सन्मानही करण्यात आलाय. चित्रपटातील कलाकार नवीन असले तरी चित्रपटातील म्हैस आणि रेड्यामुळे जुळलेल्या एका अनोख्या प्रेमकथेचं वर्णन मात्र पडद्यावर भन्नाट जमून आलंय. चला तर मग जाणून घेऊया अनुप जत्राटकर लिखित दिग्दर्शित गाभ या चित्रपटाला आपण थिएटरमध्ये जाऊनच का पाहावं या मागची ही पाच कारणं.
कंचा बी धंदा वंगाळ नसतो ग, वंगाळ असते ती माणसाची नजर.
दादू पहिलाच पोरगा आहे ज्याला अभिमान होता माझ्या धंद्याचा. जो आपलं पोट भरतो, जो आपल्याला पैसे मिळवून देतो, त्याला ऐकायचं, मॅटर करायचं.
कारण नंबर एक, कथा. गाभ या चित्रपटात एक अशी अनोखी प्रेमकथा दाखवण्यात आली आहे जी एका म्हैस आणि रेड्यामुळे जुळून येते. चित्रपटात दादू आणि फुलवा या मुख्य पात्रांसोबतच हणम्या म्हणजे रेडा आणि फुलवा म्हणजे म्हैस हे दोघे देखील तितकेच महत्वाचे. चित्रपटाची पहिली फ्रेमच सुरू होते ती जनावरांच्या बाजारापासून. कथा जसजशी पुढे जाते तस तसं आपल्याला हा चित्रपट प्राण्यांवर आहे का असं वाटत असतानाच अचानक असा काही ट्विस्ट चित्रपटात येतो की कथानक अधिक रंजक होऊन एक एक थक्क करणारी गोष्ट उलगडवत जातो. कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाची फी वेळेत भरू न शकल्यानं शिक्षण अर्ध्यावर सोडायला लागलेला दादू मनातून इतका दुखावलेला असतो की तो कोणताही मागचा पुढचा विचार न करता वडिलांना दोष देतो. त्यात वडील आत्महत्या करतात. वडिलांच्या मृत्यूनंतर आपल्या आजीबरोबर राहणाऱ्या दादूला तिच्या प्रेमापोटी एक म्हैस घरी आणावी लागते आणि तिथूनच कथेला नवं वळण मिळतं. पश्चिम महाराष्ट्रात जनावरांचा बाजार कसा भरतो, विक्री खरेदीचे व्यवहार कसे होतात, म्हशीला काठी लावणे हा प्रकार नेमका काय असतो, या आणि समाजातील अनेक संवेदनशील गोष्टी उघडपणे मांडल्या जात नाहीत, त्या अगदी सोप्या भाषेत चित्रपटातनं मांडल्या आहेत. ही कथा पहिल्या भागात संथ वाटत असली तरी मध्यांतरानंतर कथेनं घेतलेला वेग प्रेक्षकांचं मात्र निखळ मनोरंजन करत जातो. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. गाभ चित्रपटाचा दिग्दर्शक अनुप जत्राटकर याने चित्रपटाची कथा लिहिली आहे. गाभ चित्रपटाआधी अनुप जत्राटकरनं अनेक लघुपट केले आहेत. अनुप जत्राटकर यानं दिग्दर्शित केलेला गाभ हा पहिलाच चित्रपट. आपल्या कथेतून आणि दिग्दर्शनातून दिग्दर्शकानं अनेक छोट्या छोट्या गोष्टींचा रिसर्च करून त्या दाखवल्या आहेत, याचा दाखला आपल्याला मिळत जातो. एका म्हैस आणि रेड्यामुळे जुळून आलेली प्रेमकथा दाखवण्याचं अनुपनं केलेल्या धाडसाचं कौतुक करावं लागेल. अनेक फेस्टिवल्समधून अनुपच्या गाभ चित्रपटाला गौरविण्यात आलंय. कारण नंबर तीन, अभिनय.
गाभ चित्रपटात कैलास वाघमारे दादू या मुख्य भूमिकेत आहेत, तर सायली बांदकर ही नवोदित अभिनेत्री फुलवा हे पात्र रंगवताना दिसेल. या मुख्य पात्रांसोबतच विकास पाटील, उमेश बोळके, वसुंधरा पोखरणकर, श्रद्धा पवार, चंद्रशेखर जनवाडे यांच्या मुख्य भूमिका आहेत. बरेच कलाकार फार अनुभवी नसले तरी प्रत्येकानं वठवलेली भूमिका मात्र चित्रपट संपल्यानंतरही लक्षात राहते. कारण नंबर चार, संगीत. चित्रपटात गाणी मोजकीच ठेवली आहेत. हे काम मात्र दिग्दर्शकानं चांगलं केलं. चित्रपटाच्या शेवटी सायली आणि कैलासवर चित्रित झालेलं गाणं मात्र भन्नाट जमलंय. कारण नंबर पाच, निर्मिती. नवोदित दिग्दर्शक तसंच मोठा चेहरा नसलेले कलाकार गाभ चित्रपटाच्या बाबतीत असं असलं तरी उत्तम कथानक आणि दर्जेदार अभिनयाच्या बळावर चित्रपटाचं निर्मिती मूल्य मात्र नक्कीच वजनदार ठरलंय. मोठमोठाले सेट ही चित्रपटाच्या कथानकाची गरज नव्हतीच, हे बरं झालं. त्यामुळे खरंखुरं गाव, तिथली घरं, मातीतली भाषा आणि माणसं असं सारच गाभ चित्रपटाच्या निर्मिती मूल्याला उजवं ठरवतं. तेव्हा आपला हा मातीतला चित्रपट, तिथल्या गमती जमती, हटके भाषा, त्यातील गोडवा आणि हे सगळं तितक्याच जबाबदारीनं आपल्या अभिनयातून आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या कलाकारांची उत्तम अभिनय क्षमता अनुभवण्यासाठी गाभ चित्रपट थिएटरमध्ये जाऊन एकदा तरी नक्की पहा. लोकमत फिल्मीकडून गाभ चित्रपटाला मिळत आहेत थ्री स्टार.